झणझणीत misalpav म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडते आणि नुसतं नाव जरी घेतलं तरी भल्या भल्यांच्या तोंडाला पाणी आल्याशिवाय अजिबात राहत नाही. आज आपण आपल्या कोल्हापूरची प्रसिद्ध मस्त झणझणीत वाटाणा मिसळ घरामध्ये कशी तयार करायची ते बघणार आहोत. एक प्लेट मिसळपावच्या तुलनेत अगदी सगळ्या कुटुंबासाठी मस्त चमचमीत, झणझणीत आणि अगदी मस्त चवीची मिसळ तुम्ही घरामध्ये तयार करू शकता. अगदी साध्या सोप्या आणि भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर कोल्हापूरची प्रसिद्ध वाटाणा मिसळ पांढऱ्या वाटाण्यापासून तयार केली जाते. कपाने मोजाल तर साधारणतः अर्धा कप आणि ग्रामने मोजाल तर साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात सफेद कच्चा वाटाणा रात्रभर पाण्यामध्ये आपण भिजत ठेवलेला होता. सकाळी हा मस्त फुलून तयार होतो आणि भिजल्यानंतर प्रमाण त्याचं दुप्पट होतं. सफेद वाटाणा आवडत नसेल तर हिरवा वाटाणा भिजवून घेतला तरी सुद्धा चालू शकेल. आता कोल्हापूर पद्धतीत एक मस्त वाटण तयार करणार आहोत, जे मिसळीला ते पारंपरिक पद्धतीत वापरत असतात. ते बनवण्यासाठी गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की इथे आपण बेसिक खडे मसाले घेतलेले आहे. त्यामध्ये थोडं मोठं होतं म्हणून अर्ध चक्री फूल घेतलेलं आहे, लहान असेल तर एकच घेऊ शकता. एक तमालपत्र, दोन इंच दालचिनीचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत, पाच सहा काळी मिरी, पाच सहा लवंग घेतलेली आहे, तीन ते चार हिरवी वेलची. आता यामध्ये एखादा खडा मसाला तुमच्याकडे नसेल तर स्किप केला तरी सुद्धा चालू शकेल, किंवा खडा मसाला नसेल तर नंतर तुम्ही गरम मसाला पोट वापरू शकता. ते कधी वापरायचं ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. सुरुवातीला कढई छान कडकडीत गरम करून घ्यायची आहे. खडे मसाले मोठ्या आचेवरच एक मिनिटभर छान सुगंध येईपर्यंत खरपूस आपण भाजून घेणार आहोत. आता गरम मसाले सुरुवातीला असं थोडंसं भाजून घेतलं की यातला सगळा सुगंध, सगळा फ्लेवर रिलीज होतो आणि मिसळीला चव अगदी छान येते. एक मिनिटानंतर इथे आपण आणखीन काही मसाले घेतलेले आहेत. हे कोल्हापुरी वाटणामध्ये जरूर घालायचं आहे. त्यामध्ये दोन चमचे पांढरे तीळ, अर्धा चमचा खसखस, एक चमचा धने, अर्धा चमचा जिरा आणि अगदी पाव चमचा आपण इथे बडीशेप घेतलेली आहे. सगळी जिन्नस आपल्याला मिसळीच्या या मसाल्यामध्ये घालणं गरजेचं आहे, कारण याने चव अगदी मिसळीला छान येते. आता ही सगळी जिन्नस पुन्हा पण मिनिट दोन मिनिटं मध्यम आचेवर मस्त खरपूस छान तडतडेपर्यंत भाजून घेणार आहोत. एकदम कुरकुरीत छान खरपूस भाजून झालं की एका सेपरेट ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. थोड्या वेळासाठी बाजूला थंड करायला ठेवून देणार आहोत. आता सेम कढईमध्ये चमचाभर आपण तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की अगदी लहान आकाराचा इथे आपण उभा किंवा रफली कांदा चिरून घेतलेला आहे. खूप जास्त मोठा कांदा आपल्याला इथे वापरायचा नाही. कांदा आपल्याला मोठ्या आचेवरच साधारणतः एक दोन अडीच मिनिटं थोड्याशा गोल्डन रंगावर थोडासा रंग बदलेपर्यंत मस्त खरपूस परतून घ्यायचा आहे.
मस्त बदामी रंगावर कांदा छान परतून तयार आहे. आता या साईजला सुकं खोबरं आपण यामध्ये घालणार आहोत. साधारणतः एक छोटासा तुकडा किंवा चमचाने मोजाल तर साधारणतः चार ते पाच चमचे आपण इथे किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं तसं भाजायला फार जास्त वेळ लागत नाही. मोठ्या आसेवर एक दोन मिनिटात मस्त गोल्डन रंगावर छान सुगंध येईपर्यंत खोबरं आपण भाजून घेतलेलं आहे. आता यामध्येच आपण एक दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे, एक हिरवी मिरची घातलेली आहे, दोन इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहे. आता यातला सुद्धा थोडासा कच्चेपणा कमी होईपर्यंत मिनिटभर छान परतून घेतलेला आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. आता ही सगळी जिन्नस संपूर्ण आपल्याला थंड करून घ्यायची आहेत. आता हे थंड होईपर्यंत सुरुवातीला भाजलेले खडे मसाले, तीळ, खसखस वगैरे होती सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि याची छान आपण पूड करून घेतलेली आहे. आता ही सगळी जिन्नस चांगली थंड झाली की यावरच काढून घेणार आहोत. मिठांसहित थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि दोन लहान आकाराचे टोमॅटो घेतलेले आहे. टोमॅटो आपल्याला अजिबात परतून वगैरे घ्यायचं नाही, असेच घातले थोडेसे पिकलेले तरीसुद्धा चालू शकेल. मिक्सरला फिरवत असताना जर गरज वाटली तर थोडंसं पाणी घाला आणि जमेल तितकी बारीक पेस्ट आपल्याला याची करून घ्यायची आहे. अशी बारीक पेस्ट चांगली करून घेतली की प्रत्येक जिन्नसांची चव तुमच्या मिसळीमध्ये येते आणि मिसळ चवीला अगदी छान लागते. असा हा मिसळीचा मसाला तयार झालेला आहे. दुसरीकडे गॅसवर एक आपण कुकर गरम करत ठेवलेला आहे, कारण अगदी तीन ते चार शिट्यांमध्ये तुमची ही मिसळ तयार होते. आता मिसळ बनवते थोडीशी चमचमीत होणारच म्हणून पळीभर तेल घेतलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की तयार वाटण संपूर्ण आपण यामध्ये घातलेलं आहे. आता उरला सुरलेला थोडासा कच्चेपणा राहिलेला असतो, असा हा छान परतून आपल्याला यातला कच्चेपणा काढून टाकायचा आहे आणि मस्त तेल सुटेपर्यंत एक दोन अडीच मिनिटं मध्यम आचेवर भाजून घ्यायचं आहे. दोन मिनिटांनंतर असं याला छान तेल सुटतं, सगळा कच्चेपणा निघून गेलेला आहे. आता यामध्ये आला हा सिक्रेट मसाला जो आपल्या कोल्हापूरचा घाटी मसाला आहे किंवा याला कांदा लसूण मसाला सुद्धा म्हटलं जातं, ज्यामध्ये कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर, वेगवेगळे खडे मसाले, पाच प्रकारच्या सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहे आणि शंभर टक्के शुद्ध डंकावर कुटलेला हा मसाला आहे जो आपल्या Cooking ticket मराठीचाच आहे. तर या कोल्हापुरी घाटी मसाल्यामुळे विशेष चव तुमच्या मिसळीला येते. तुमच्याकडे जो कोणता कोल्हापुरी, सातारी किंवा सांगली पद्धतीचा मसाला असेल तो तुम्ही इथे वापरू शकता किंवा आपल्याकडून ज्यांनी कुणी हा मसाला घेतला असेल तर या पद्धतीने तुम्ही ही मिसळ नक्की करून बघा, अगदी विकत मिळते त्यापेक्षा सुंदर होते. तर दोन चमचे कोल्हापुरी घाटी मसाला घातलेला आहे, अगदी पाव चमचा हळद घातलेली आहे. आता यामध्ये कोणताही वेगळा मिसळ मसाला वगैरे घालावा लागत नाही. साधारणतः मध्यम आचेवर मिनिटभर मस्त परतून घेणार आहोत. जर थोडंसं कोरडं वाटत असेल तर थोडंसं पाणी तुम्ही इथे वाढवू शकता. एक दोन चमचे पाणी घालून मस्त छान सुगंध येईपर्यंत आपण हा मसाला परतून घेतलेला आहे. मसाल्याला सुद्धा बघू शकता असं हे छान तेल सुटलेलं आहे. असं छान तेल सुटलं की यामध्ये हा भिजवलेला आपण वाटाणा घालणार आहोत. चवीपुरतं किंवा अर्धा चमचा आपण इथे मीठ घालणार आहोत. जर थोडंसं गूळ किंवा साखर घालायची इच्छा असेल तर थोडंसं घालू शकता, म्हणजे त्यातला तो तिखटपणा असतो तो झणझणीतपणा बॅलन्स करतो. जर आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरीसुद्धा चालू शकेल.
आता साधारणतः वाटाणा घातल्यानंतर एक दोन मिनटं मसाल्यांमध्ये छान आपण परतून घेतलेलं आहे. असं छान याला तेल सुटलं पाहिजे. असं केलं की वाटाण्याच्या आतपर्यंत मसाले सगळे फ्लेवर्स मुरले जातात आणि मिसळीला चव अगदी छान येते. तर इथे आपण वाटाणा घालून ही मिसळ करतोय. तुम्ही मिश्र कडधान्यसुद्धा इथे वापरू शकता, मोड आणून किंवा फक्त मटकी वापरली तरीसुद्धा चालू शकेल. आता मिसळ तुम्हाला जितकी पातळ घट्ट लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार केलेलं होतं, ग्लासभर पाणी त्यामध्ये घालून हे असं घातलेलं आहे आणि जर गरज वाटली तर आणखीन थोडंसं तुम्ही इथे पाणी घालू शकता. आपण इथे साधारणतः दोन मोठे ग्लास भरून पाणी घातलेलं आहे. जर गरज वाटली तर संपूर्ण मिसळ शिजून तयार झाल्यानंतर पुन्हा थोडंसं गरम पाणी आपण वापरू शकतो. आता याला छान उकळी आणायची आहे मोठ्या आचेवर. अशी छान हलकीशी उकळी आली की याला झाकण लावायचं आहे आणि कुकरला मध्यम आचेवर एक तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आता तुमच्या कुकरला ही मिसळ शिजायला किंवा वाटाणा शिजायला जितका वेळ लागतो त्यानुसार शिट्ट्या घ्यायच्या आहे. साधारणतः तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थोडासा कोमट झाल्यानंतरच आपण याचं झाकण उघडून बघणार आहोत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, वाटाणा पचायला थोडासा जड असतो, कच्चा ठेवायचा नाही, अगदी मौसूत मस्त शिजवून घ्यायचा आहे. साधारणतः चार शिट्ट्यांमध्ये छान शिजून तयार होतो. आता थोडीशी मिसळ घट्ट वाटते म्हणून यामध्ये एक ग्लासभर चांगलं कडकडीत गरम पाणी घालायचं आहे. लक्षात असू द्या, सुरुवातीला जरी आपण साधं पाणी वापरलं होतं पण जेव्हा मिसळ संपूर्ण तयार होते, जर तुम्हाला थोडीशी पातळ करायची असेल तर यामध्ये गरम पाणी आवश्यकतेनुसार वापरायचं आहे. आणि मोठ्या सेवर एक छान खदखदून आपण याला उकळी आणलेली आहे. थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे आणि अशी ही तुमची मस्त चमचमीत अगदी साध्या सोप्या पद्धतीत कोल्हापूरची वाटाणा मिसळ खाण्यासाठी तयार झालेली आहे. थोडीशी कोमट झाली की याला मस्त वर तरी सुटल्यासारखी दिसत असेल आणि मिसळ थोडीशी दाटसर झाल्यासारखी सुद्धा दिसत असेल तर त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. अशी ही मस्त स्ट्रीट स्टाईल कोल्हापूरची आपल्या प्रसिद्ध वाटाणा मिसळ तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. मस्त वाफाळत्या झणझणीत मिसळ घातलेली आहे ताटावर, त्यावर मस्त आवडीप्रमाणे फरसाण आपल्याला पेरून घ्यायचं आहे. बारीक चिरलेला कांदा, मस्त लिंबाची फोड, अशी लिंबाची फोड आपल्याला यावर पिळून घ्यायची. थोडासा कांदा भुरभुरायचा आहे आणि मस्त मऊ लुसलुशीत पावाबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. आणि आपण घेतलेल्या प्रमाणात साधारणतः पाच सहा जणांना व्यवस्थित ही मिसळ पुरू शकते, तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या Cooking ticket marathi कोल्हापूरचा घाटी मसाला असेल किंवा कोणतेही मसाले असतील, शंभर टक्के शुद्ध डंकावर कुटलेले, तुम्हाला जर फ्री डिलेवरी ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्ही हायचा मेसेज करून तुम्ही हे सगळे मसाले ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.